मंगरूळपीर येथे अंजलीताई आंबेडकर जाहीर सभेत काय बोलल्यात? मंगरूळपीर शहरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक मैदान येथे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नगर परिषद मंगरूळपीर निवडणूक प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीच्या अंजलीताई आंबेडकर काय म्हणाल्या? याप्रसंगी असलम सिद्दीकी सह वंचितचे राज्य, जिल्हा, तालुका, शहर पदाधिकारी व वंचितचे उमेदवार हजर होते.
नगराध्यक्ष होते नगर परिषदची आपली इलेक्शन लागलेली आहे. यावेळेस आपण लोकांना काय
आपण पाहत आहोत मतदान आम्ही लोकांना हेच आवाहन करत आहोत की वंचित बहुजन आघाडीची बांधिलकी ही वंचित समूहांच्या विकासासाठी आहे आणि मग त्या कुठल्याही पातळीवरची सत्ता असेल त्या सत्तेमध्ये गेल्याशिवाय वंचित समूहाचे प्रश्न सोडवणार नाही, सुटले जाणार नाहीत, कारण प्रस्थापित समाज हा कधीच वंचितांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नसतो. त्यामुळे आमचे आत्ताचे चारही उमेदवार हे वंचित वंचित समूहाच्या प्रश्नांसाठी स्वतःची बांधिलकी व्यक्त करणारे आणि स्वतःची ताकद त्यांच्यासाठी वापरणारे आहेत.
आजची परिस्थिती तशी नाही आहे मॅडम, मागच्या उमेद वेळेच्या सारखी. यावेळेस वंचितच्या हातातून नगराध्यक्ष पदाची सत्ता जाते की काय अशी परिस्थिती आहे. आपण यावरती काय करणार?
मला असं वाटतं की ते तुम्हाला वंचितच्या हातातनं मंगरूळपीर गेलेलं नाहीये हे तुम्हाला तीन तारखेला दिसेल.
ओके.